मोदी सरकार 3.0 चं पहिलं अर्थसंकल्प जे आहे ते आज जाहीर झालं आणि या अर्थसंकल्पामधून देशाला नेमकं काय मिळालंय याचाच आढावा आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. नरेंद्र मोदी यांचं देशामध्ये तिसऱ्यांदा सरकार आलं आणि त्याचं पहिलं अर्थसंकल्प जे आहे ते आज जाहीर झाले. काय वाटतंय?
नक्कीच, खरं तर आजचा अर्थसंकल्प बघितलं, त्या अर्थसंकल्प पाहिल्यानंतर असं वाटतं की तरुणांसाठी जे मोदी सरकार वर्षाला 2 कोटी रोजगार देणार होतं, ते 2 कोटी रोजगारावरून आज वर्षास 12 महिन्यांसाठी तरुणांना इंटर्नशिप वरती येऊन थांबले आणि ते पण महिन्याला ते 5,000 रुपये इंटर्नशिपला देत आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की बऱ्यापैकी जे आपण म्हणतात मोदी सरकार की मेक इन इंडिया वगैरे ह्या काही गोष्टी ते राबवत आहेत, परंतु आज इलेक्ट्रिकल गोष्टी आहेत त्या खूप प्रमाणामध्ये स्वस्त भेटणार आहेत, त्या अर्थ म्हणजे बऱ्यापैकी स्वस्त भेटणार आहेत. तर मला असं म्हणायचं, एकीकडे तुम्ही मेक इन इंडिया म्हणायचं आणि दुसरीकडे तुम्ही चीनला इनडायरेक्टली चायनाला तुम्ही सपोर्ट करायचा, तर या बजेटचा आम्ही निषेधच करतो थोडक्यात.
खरं तर वर्षाला 2 कोटी रोजगार हे मोदी सरकार जे आहे ते देणार होतं, मात्र त्याची घोषणा जी आहे ती 12 महिन्यांसाठी इंटर्नशिपवर येऊन ठेपलेली आहे. आणि मेक इन इंडियाचा जसा त्यांनी उल्लेख केला की आता इलेक्ट्रिकल वस्तू स्वस्त झाल्यात, याचा नेमका फायदा कोणाला होणार आहे आणि एकंदरीत या अर्थसंकल्पामधून काय समोर येत आहे?
आता या अर्थसंकल्पाचा थोडक्यात सांगायचं म्हटलं तर हा अर्थसंकल्प म्हणजे खुर्ची बचाव अर्थसंकल्प आहे. हा अर्थसंकल्पामध्ये आता जर आपण बघायला गेलो तर यांनी इलेक्ट्रॉनिक वस्तू स्वस्त केल्या. याचं धोरण सरासरी बघायला गेलं तर आपण हे चायनाला पोषक असलेलं धोरण तयार केलं गेलेलं आहे. आपण एकीकडं चायना आपल्या पूर्ण हिल पर्यंत येऊन थांबलेला आहे. असं करत असताना, हे बघत असताना आपण हे पण बघतोय की चायनाला पोषक असं वातावरण तयार केलं जातंय, चायनाला पोषक असं आपण अर्थसंकल्प मांडतोय आणि विद्यार्थ्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी असं या अर्थसंकल्पामध्ये कॉन्क्रीट आहे असं मला कधी काही वाटत नाही.
खरं तर शेतकऱ्यांच्या विषयाला घेऊन अनेक मुद्दे जे आहेत त्या अर्थसंकल्पामध्ये मांडलेले आहेत असा दावा जो आहे आता समोर येऊ लागलेला आहे. काय वाटतं शेतकऱ्यांसाठी काय याच्यामधून, या अर्थसंकल्पामधून काय आलंय का समोर?
नाही, शेतकऱ्यांसाठी असं म्हटलं तर घोषणा नेहमी सारख्याच आहेत. घोषणांचा महापूर आहे का? हो, घोषणांचा महापूर आहे. आम्हाला असं वाटलं होतं की आता Maharashtra त ज्या मोठ्या प्रमाणावर फटका बसला, कांद्याचा असन, शेती विषयावरचा असन, काहीतरी येईल त्याच्यातनं. पण आता तुम्ही बघा तर ह्या घोषणा बघून असं वाटतं तर फक्त ही सरकार शेतकरी वाचवणारच नाही, ती खुर्ची वाचवणार आहे. म्हणजे बिहार आणि आंध्र प्रदेश डोळ्यासमोर ठेवूनच फक्त हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. म्हणून शेतकऱ्यांसाठी काय विशेष काय केलंय असं बिलकुलच वाटत नाही. एक घोषणा आहे त्याच्यात, डाळ आणि तेलबिया उत्पादनावर विशेष भर देणार. आता डाळ तेलबियांवर विशेष भर देणार आणि मागच्या 2 महिन्यापूर्वी सुद्धा नाही, महिन्यापूर्वी बाहेरून आयात केली.
मग तुम्ही करणार काय? फक्त घोषणाच करणार आहेत आणि इथला उत्पादन झालेला माल मातीमोल करणार आणि बाहेरून मिळवणार. तर ह्याच्याबद्दल धोरण काहीच नाही, घोषणा करणार. तर खरं तर आतापर्यंत झालेल्या घोषणांवर चौकशी व्हायला पाहिजे की तुम्ही पुढे काय इम्प्लिमेंट केलं, तर असं अजिबात झालेलं नाही. दुसरं असं वाटलं, हमी भावाचा कायदा MSP ज्याला म्हणतो, त्याच्यावर काहीतरी ठोस निर्णय होईल, त्याच्यात तर्फे शेतकऱ्यांच्या हातात काय दोन पैसे मिळतील, आधार मिळेल त्याला, तसं काहीच झालेलं नाही त्याच्यावर चर्चा. आणि तुम्ही फक्त घोषणा करणार, ज्या तुम्ही बोलता संसदेत घोषणा करता आणि प्रॅक्टिकल शेतकऱ्यांच्या हातात काय मिळालं तर दोन पैसे मिळत नाहीत. तेच Maharashtra तलं झालं, तेच देशभरात चाललंय. आता दुधाचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. दुधाच्या प्रश्नावर फक्त चर्चा की नाही नाही दुधाला आम्ही MSPच्या कायद्यात आणू, त्याला हमी भाव देऊ. तर आता दूध मातीमोल किमतीने विकावं लागतंय शेतकऱ्यांना, पण विक्रीच्या किमतीत ज्यावेळेस ग्राहक म्हणून घेतात शहरातली लोक, त्यांच्या अजिबात रुपयांना फरक नाही आणि इकडे 24 रुपये 25 रुपये करतात. तर मूळ जो शेतकरी जगतोय त्याला अजिबात ह्याचा काय फरक पडलेला नाही. आणि वेगवेगळे आता परत एक घोषणा केली, नैसर्गिक शेती भर देऊ, त्यासाठी 1 कोटी शेतकऱ्यांना आम्ही फायदा देऊ. अरे पण नेमकं करू काय, करणार काय? करणार काहीच नाही. अशा अनेक केल्यात. डिजिटल प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देऊ अशी एक घोषणा त्याच्यात. डिजिटल प्लॅटफॉर्म ही घोषणा 5 वर्षापूर्वी पण केली होती की आम्ही जे आपण म्हणतो कृषी उत्पन्न बाजार समिती ते जोडणार, तर अजिबात जोडलेलं नाहीत. म्हणजे ते शेतकऱ्यांचं गेलं तर ते व्यापारी मन माने, मका घेऊन गेले नाही नाकाड फुटले, ज्वारी घेऊन गेला नाही ती काळीच आहे, बाजरी घेऊन गेलं गेलं नाही ती पिवळी पडली. म्हणजे त्याला कुठला जी ही म्हणतो तुम्ही काय प्रमाण करणार आहे त्याचं, कुठल्या आधारे करणार आहे, त्याला काहीच हीच ठेवलं नाही की तेच जर दुसऱ्या व्यापाऱ्याकडे गेलं ते परत वेगळा रेट लावतोय त्याला. जसं दुधाचं केलं, मिल्कोमीटर केलं, तर मिल्कोमीटर मध्ये तुम्ही एका गावात 3 डेऱ्या असल्या, 3 डेऱ्यावर बघा तुम्ही फॅट लावून, त्याचं परत वेगळंच लागतं 3 डेऱ्यावर फॅट. म्हणजे तुम्ही काय प्रमाण करणार आहे का नाही करणार, सगळीकडेच भोंगळ कारभार आहे, व्यवस्थाच अशी झालेली. आणि मला शेवटचा मुद्दा दुसरा सांगायचा आहे की मोदी साहेबांनी सांगितलं की घरकुल योजना 3 कोटी देणार परत लोकांना. आता 3 कोटी त्या घरकुल योजनेत मिळतात 1.25 लाख रुपये, 1.25 लाख रुपये फार तर 1.5 लाख रुपये असं काहीतरी. तर त्याच्यात घर बांधून दाखवा 1.5 लाखात कुणी बी, 1.5 लाखात पत्रे तरी येतील का त्याची? बरं त्याच्यातले कमिशन किती असतं? ग्रामसेवकाला 5,000 ते 10,000, बीडीओला 10,000 आणि मधल्या अधिकाऱ्यांची तर वेगळंच चहा पाण्याचं. ह्याच्यावर तुम्ही हे काय कमिशन सरकार आहे का तुम्ही अर्थसंकल्प करणार? तर ह्याचं खरं तर अर्थसंकल्पाचं ऑडिट व्हायला पाहिजे आणि मागच्या अर्थसंकल्प किती सत्यात आला, किती लोकांना फायदा झाला हे जर व्हायला पाहिजे. तर हे फक्त घोषणांचा सुकाळ आणि हातात काहीच मिळणार नाही असं आहे.
घोषणांचा पाऊस आहे, नेमकं हातात काहीच नाही असं त्याचं म्हणणं आहे आणि अर्थसंकल्पाचं ऑडिट व्हायला पाहिजे असं त्यांनी स्पष्ट मांडलेलं आहे. या सगळ्या अर्थसंकल्पामधून शैक्षणिक दृष्टिकोनातून काही बाबी ज्या आहेत त्या समोर येतात का?
नाही, जर मागील काही 10 वर्षापासून असं जर अर्थसंकल्पाचा आपण आढावा घेतला मागच्या 10-12 वर्षाचा, फक्त घोषणांचा पाऊस पडतोय, परंतु काहीच होत नाही. आता त्यांनी स्किल इंडिया सांगितलं, डिजिटल इंडिया सांगितलं, मेक इन इंडिया सांगितलं, मेड इंडिया सांगितलं, स्मार्ट सिटी सांगितलं, 2 कोटी रोजगार देणार म्हटले, पण ह्याच्यातनं काही झालेलं आहे का? काहीच नाही झालेलं आहे. फक्त घोषणांचा पाऊस आहे. आता ते काय म्हटले की आम्ही 1 कोटी लोकांना, 2 कोटी लोकांना इंटर्नशिप देणार, म्हणजे 5,000 रुपये प्रति महिना देणार. म्हणजे हे दिशा ऐकायला चांगलं वाटतं की सरकार 5,000 देणार, पण ते 5,000 इंटर्नशिप मध्ये त्यांना काम कुठं करायचं, तो कसं त्याचं भागवणार खर्च वगैरे, हे शक्य आहे का? तर शक्य नाहीये.
ते थोडक्यात अग्निवीर सारखं झालेलं आहे. म्हणजे मूळ व्यवसाय म्हणजे मूळ नोकरी जी आहे ती बाजूला ठेवून त्याला कुठेतरी बगल देण्यासाठी अशा पद्धतीची योजना समोर आणायची.
येस, हे सेम टू सेम अग्निवीर सारखं, म्हणजे मूळ योजना बाजूला ठेवायची नाही, एक लाचार बनवायचं की हे आम्ही ते दिलं ना तुम्हाला, हे काहीतरी देतो ना, हे गाजर आहे फक्त, हे ऍक्च्युअली काहीच नाहीये. म्हणजे ज्या प्रमाणात शिक्षण क्षेत्रासाठी तरतूद व्हायला पाहिजे ती नाहीये. आणि सरकारची धोरणं जर पाहिली तर सरकार हे फक्त आणि फक्त खाजगीकरणाला प्राधान्य देते, शिक्षणाचं खाजगीकरण करण्याला यांचं प्राधान्य आहे. आता तुम्ही ह्याच्यामध्ये बघा की स्कॉलरशिपसाठी किती ह्यांनी फंड दिला, उलट ज्या स्कॉलरशिप आहेत त्या कमी करतायत. नवीन विद्यापीठ आहेत का, नवीन युनिव्हर्सिटीज आहेत का, ह्यांनी तुम्ही काय इम्प्लिमेंट करत नाहीये. तुम्ही ज्या युनिव्हर्सिटी आहेत त्याच्यामधले प्रोग्राम बंद करताय, अनुदानित विना अनुदानित करताय. तर शिक्षण क्षेत्राचं यांनी पूर्ण खाजगीकरण केलेलं आहे आणि त्याचा परिणाम मोठा ह्या देशातल्या ग्रामीण भागातील असेल या वंचित घटकातील असेल, शेतकरी वर्गातील असेल, ह्यांच्या मुलांवर होणार आहे. तर पूर्णपणे पाहिलं गेलं तर एक निराशा आहे विद्यार्थ्यांमध्ये साठी किंवा शैक्षणिक क्षेत्रासाठी ह्या अर्थसंकल्पामध्ये काहीच नाहीये.
एकंदरीतच अग्निवीर ही जी संकल्पना आहे, अग्निवीर ही संकल्पना समोर आल्यानंतर 4 वर्षांसाठी एखादा तरुण जो आहे तो त्या ठिकाणी सैनिक होणार होता आणि 4 वर्षानंतर ते अग्निवीर ही योजना त्याच्या आयुष्यातून जाणार होती. त्याच पद्धतीने वर्षाला रोजगार देणार असं सांगितलं, मात्र 12 महिन्यांसाठी आता इंटर्नशिपवर हे सगळं आलेलं आहे. सगळं एकंदरीत आजचा अर्थसंकल्प पाहिल्यानंतर काय वाटतं?
मी सुरुवातीला एक सांगेल की तुम्ही जे म्हटलंय की मोदी सरकारचं बजेट, ह्याचं मी पूर्णपणे खंडन करतोय. हे मोदी सरकारचं बजेट नसून हे केंद्र सरकारचं बजेट आहे. कारण मोदी म्हणजे भारत नव्हे, इथले भारतातील सगळे नागरिक म्हणजे भारत होय. आणि तुम्ही जे मागा सांगितलं की हे जे गाजर दाखवायचा प्रयत्न करतात किंवा पाऊस, आतापर्यंत त्यांनी मागं 2014ला त्यांचं सरकार आलं, 2019ला सरकार आलं, त्यांनी सांगितलं की वर्षाला 2 कोटी रोजगार आम्ही देऊ. आणि मागं आपण पाहिलं की 10 ते 15 दिवसापूर्वी एक न्यूज आली होती की फक्त इंजिनिअरिंगची कोणती तरी एक कंपनी होती आणि त्याच्यामध्ये 40 लोक फक्त भरायची होती. 40 लोकांसाठी तिथं 1 ते 1,500 लोकांचा मॉब तिथं तयार झाला होता आणि गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. ते कुठं? गुजरातमध्ये, नरेंद्र मोदींच्या गुजरातमध्ये. अशी परिस्थिती असताना ते मोदी सरकार किंवा ते मोदी आहेत ते काय देणार आहेत लोकांना? आणि आता पण आपण पाहिलं की कृषीचं पाहायला गेलं तर 1.32 लाख करोड फक्त त्यांनी कृषीसाठी दिलेलं आहे. भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि 50% किंवा 40% जे व्यवसाय आहेत हे कृषी प्रधान किंवा कृषी क्षेत्रातून येत आहेत. एवढे 40% रोजगार जर कृषी क्षेत्रात येत असतील तर एवढे कमी किंमत किंवा एवढी कमी रक्कम कृषी क्षेत्राला का देत आहात तुम्ही? म्हणजे तुम्हाला शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, गोरगरिबांचे, वंचितांचे आणि होतकरूंची कंबर मोडायची का? त्याचबरोबर मी तुम्हाला काही दिवसापूर्वी एक प्रश्न केला होता की शिक्षण हे फ्री व्हायला पाहिजे.
त्याच्यावर कोणत्या प्रकारचा कर आकारला जाऊ नये. पण ते शिक्षण फ्री झाले का? नाही झालं. शिक्षणासाठी फक्त त्यांनी 1.28 लाख करोड फक्त त्यांनी दिलेलं आहे. भारत स्वतंत्र व्हायच्या अगोदर यांनी गुलाम केलं होतं वंचितांना, गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना. आणि भारताला स्वतंत्र मिळून 75 वर्ष झाल्यानंतर सुद्धा शिक्षणावरती कर लावला जातो. शिक्षणावरती एकदम थोडी रक्कम ही अलाव केली जाते. याचा अर्थ त्यांना भारत स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा गुलाम करायच्यात काय, असं मला वाटतं. त्यामुळं ही एक कट आहे, गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना एक फसवण्याचा प्रयत्न आहे, असं मला या बजेटच्या स्वरूपात मांडावं वाटतं.
या अर्थसंकल्पामध्ये मोठी तरतूद जी आहे ती आंध्र प्रदेश आणि बिहारसाठी करण्यात आलेली आहे. आंध्र प्रदेश आणि बिहारसाठी जी तरतूद करण्यात आली आहे, मात्र Maharashtra ला काहीच मिळालं नाही. आणि अशा अनुषंगानं आता सोशल मीडियावर विविध पद्धतीने मीम्स समोर येऊ लागलेले आहेत. एकंदरीत या सगळ्या प्रकरणाकडे पाहिल्यानंतर काय वाटतं?
जेव्हा मोदींच्या तिसऱ्या गव्हर्नमेंटची स्थापना झाली होती आणि ती स्थापना होत असताना त्यांनी ज्या दोन काठ्या हातात घेतल्या होत्या त्या गव्हर्नमेंटला आधार देण्यासाठी, ते बिहार आणि आंध्र प्रदेश होते. आजच्या आपण बजेटमध्ये पाहाल तर 26,000 कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी बिहारला दिलेत आणि 15,000 कोटी फक्त राजधानी वसवण्यासाठी, अमरावती राजधानी करायची आंध्र प्रदेशला, त्यांना 15,000 कोटी दिलेत. आणि आंध्र प्रदेशला त्या 15,000 कोटींच्या व्यतिरिक्त इतर 50,000 कोटींची तरतूद वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून केंद्र सरकारने केली आहे. आपण जर एकंदरीत देशाच्या बाबतीत पाहिलं तर सगळ्यात जास्त जीएसटी, सगळ्यात जास्त टॅक्स कोणतं राज्य देत असेल तर ते Maharashtra आहे. मला वाटलं होतं इलेक्शन तोंडावर आहे, यांना सरकार आणायचं असेल, या अनुषंगाने निदान आता तरी Maharashtra ला काहीतरी भेटेल, 2 महिन्यांनी Maharashtra चं इलेक्शन आहे. पण Maharashtra च्या तोंडाला पानं फासण्यात आली आहे आणि सगळं काही करण्यात आलंय ते फक्त बिहार आणि आंध्र प्रदेश या दोनच राज्यांना समोर ठेवून हे बजेट मांडण्यात आलंय. माझं स्पष्ट असं मत आहे की सरकारने इलेक्शन जिंकण्यासाठी किंवा आपल्या हातात सत्ता राहण्यासाठी बजेट सारख्या महत्वाच्या गोष्टीचा वापर करू नये. बजेट हे सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व, सर्वसामान्यांचं जे वास्तव आयुष्य आहे त्याला उभारी देण्याचं काम बजेट करत असतं आणि तसं काहीच नाहीये. म्हणजे मिडल क्लाससाठी काय दिलंय बजेटमध्ये? एक फक्त जो स्लॅब आहे याचा 1 लाखाने तो वाढवला, म्हणजे 3 ते 6 लाखाचा जो स्लॅब होता 5%चा, तो 3 ते 7 लाख केला. तेवढी कुठेतरी एक चांगली गोष्ट आहे फक्त या बजेटमध्ये. दुसरी, या बजेटचं मी जर एका शब्दात वर्णन करायचं म्हटलं तर, एका योजनेचं वर्णन करायचं म्हटलं तर मी अग्निवीर प्रमाणे या बजेटमधून इंटर्नशिप करणारे वीर तयार होतील. ह्या बजेटमधून मी परत एकदा कोट करतो, इंटर्नशिप वीर या बजेटमधून तयार होणार आहेत. अग्निवीर आज कोणत्या परिस्थितीत आहेत आपण हे पाहतो. तसंच सरकार या विद्यार्थ्यांना 5,000 रुपयाने इंटर्नशिप प्रोव्हाइड करतोय. 2 कोटी रोजगार ते देणार होते, आज 5,000 रुपयाच्या इंटर्नशिप पर्यंत त्यांनी विद्यार्थ्यांना, तरुणांना आणलंय. फक्त बेरोजगारांना कुठेतरी दाखवायचंय की मी बेरोजगार नाही आहे, माझ्या हातात काहीतरी येत आहे, म्हणून अशा काहीतरी योजना आणायच्या अग्निवीर या इंटर्नशिप वीर सारख्या, आणि विद्यार्थ्यांच्या, तरुणांच्या तोंडाला पानं फासायचं काम परत एकदा या बजेटमध्ये केलंय. ही जी इंटर्नशिपची ही जी योजना आहे, बघा, ह्या योजनेतून साध्य काय होणार आहे? समजा एखादा तरुण आहे, तो एखाद्या, ते म्हणले 500 मोठ्या कंपन्यांमध्ये त्या तरुणाला पाठवणार. एखादा तरुण त्या कंपनीत जाईल, तो जॉब करेल, हे 5,000 रुपये त्या इंटर्नशिप देणार आहे. उद्या त्या कंपनीतून त्या तरुणाला काढून टाकलं, नाही त्याला जॉब लागला, पुढे तो तरुण काय करणार आहे? अग्निवीर सारखी परिस्थिती होणार आहे.
बरं, तो तरुण उद्ध्वस्त होणार नाही तर त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होणार. म्हणून सरकारने अशा फक्त ज्या अशा योजना आहेत की ज्याच्यातून काहीतरी 2 मिनिटाची वाहवा भेटेल अशा योजना न आणता परमानंट जर या विद्यार्थ्यांना, या तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला तरच आपण ज्या डेमोग्राफिक डिव्हिडंडच्या जीवावर देशात नंबर 1ला, जगात नंबर 1ला येण्याचा प्रयत्न करतोय ते साध्य होईल. नाहीतर अजिबात या तरुणांचं कष्ट, त्यांचं वय मोजलं जाणार नाहीये.
खरं तर या अर्थसंकल्पामध्ये इलेक्ट्रिक वस्तू ज्या आहेत, गाडी असेल, मोबाईल चार्जर असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या स्वस्त करण्यात आलेल्या आहेत. मात्र मेक इन इंडिया ही जी घोषणा होती शासनाची, या घोषणेला बगल देत चायनाला त्याचा फायदा होईल अशा पद्धतीची टीका जी आहे ती सोशल मीडियावर आता पाहायला मिळते. काय वाटते?
नक्कीच मी म्हणेन हे मोदी 3.0 हे अर्थ बजेट नसून चायना 3.0 हे अर्थसंकल्प आहे असं म्हणेन. मुळात म्हणजे 2019ला सत्तेत आल्यानंतर पहिलं जे बजेट स्थापन केलं त्या पहिल्या वर्षामध्ये अर्थसंकल्पामध्ये कॉर्पोरेट टॅक्स 30% 22% वरती आणला. हा टॅक्स आणल्यानंतर साधारण मोठ्या कंपन्यांचा 1 ते 1.5 लाख आसपास टॅक्स त्यावेळेस त्यांचा वाचला. आणि राजकीय समर्थन देण्यासाठी काय सांगितलं गेलं की बाबा हा टॅक्स जर वाचला तर त्याच्यातून कंपन्यांना जो फायदा मिळणार आहे त्याच्यातून त्या कंपन्या नवीन गुंतवणूक करतील आणि रोजगार निर्मितीला चालना देतील. साधारण आपण जर 30% हिशोबाने बघितलं तर केंद्र सरकारच्या बजेटमध्ये येत्या 5 वर्षांचा हिशोब घेतला असता 10 ते 15 लाखाच्या आसपास 15 लाख कोटींचं बजेट म्हणजे जे असतं ते तिजोरीत मिळालं असतं. मोठ्या कंपन्यांना सूट दिल्यानंतर एकतर सरकार ह्या 30 लाख कोटींचं जे गुंतवणूक बजेटमध्ये आलं असतं त्याच्यामध्ये कल्याणकारी योजना आणि रोजगार हमी योजनेमध्ये ते पैसे वापरता आले असते. मला सरकारला हे सांगणं आहे, विचारणं आहे, प्रश्न आहे की तुम्ही जो कॉर्पोरेट टॅक्स रिलीज केल्यानंतर किती टक्के कंपन्यांनी किती गुंतवणूक केली आणि त्या गुंतवणुकीतून किती रोजगार निर्माण झाला हे मला सांगणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मला हे म्हणायचं आहे की तुम्ही जर एकीकडे इन्फ्रास्ट्रक्चरला चालना देत नाहीये, त्याचे लायसन्स आणि मिळणाऱ्या लोनची पद्धत एकदम क्रिटिकल आहे, त्याच्यावरती लावलेला व्याज बेसुमार आहे. अशा वेळेस फायनान्स कंपनीच्या दावणीला तरुणांना धडपडणाऱ्या व्यावसायिकांना फायनान्स कंपनीच्या दावणीला तुम्ही बांधताय. एकीकडे तरुणांचं शिक्षणाचं खाजगीकरण चाललेलं आहे. अशा वेळेस आम्ही कोणता ह्या बजेटकडून अपेक्षा ठेवतोय? मला वाटतंय या सगळ्यांची उत्तरं केंद्र सरकारने दिली पाहिजेत. तुम्ही कॉर्पोरेट टॅक्स जर कमी केलाय आणि तो कमी केल्यानंतर किती कंपन्यांनी गुंतवणूक केल्याने रोजगार निर्मिती केली हा आकडा सर्व जनतेसमोर येणं गरजेचं आहे. राजकीय अर्थसाक्षरता झाली पाहिजे हा माझा यातून उद्देश आहे. असं.
राजकीय अर्थसाक्षरता झाली पाहिजे असं म्हणणं आहे. मात्र एकंदरीत अर्थसंकल्प म्हटल्यावर मोठमोठ्या घोषणा ज्या आहेत ते समोर येतात.
हजारो कोटींची तरतूद जी आहे ते करण्यात येते. गेली 10 वर्ष जे आहे नरेंद्र मोदी यांचं सरकार या देशामध्ये आहे आणि आता तिसऱ्यांदा हे सरकार आलेलं आहे. एकंदरीत आजच्या या अर्थसंकल्पामधून काही साध्य झाले का पहिलेच पाडे 55 अशी पद्धत आहे, अशी परिस्थिती उभी राहिली?
मुळात आत्ता आपल्या ह्या महिन्यामध्येच आपण भारतामध्ये पाहिलं असेल की एक मोठा शाही विवाह सोहळा आपल्या भारतामध्ये पार पडला. खुद्द प्रधानमंत्री सुद्धा आपल्या त्या विवाह सोहळ्याला हजेरी लावली होती त्यांनी. त्या विवाह सोहळ्याचं एस्टिमेट साधारण 2000 ते 3000 किंवा 5000च्या कोटीपर्यंत त्या विवाह सोहळ्याचं एस्टिमेट आहे. मोदींनी त्या विवाह सोहळ्याला हजेरी लावली असेल, त्याच्यामुळे अंबानींनी त्यांच्या कानामध्ये काहीतरी सांगितलं असेल, त्यामुळे त्यांनी पहिली गोष्ट म्हणजे इलेक्ट्रॉनिक ज्या गोष्टी आहेत, मोबाईल स्वस्त केलेला आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्या माध्यमातून ते त्यांचे पैसे कव्हर करतील, रिचार्जच्या माध्यमातून पैसे कव्हर करतील. इलेक्ट्रिक गाड्यामध्ये अंबानींना कदाचित उतरायचं असेल, त्यामुळे त्यांनी त्या इलेक्ट्रिक वाहनांसुद्धा स्वस्त केलेले आहेत. आणि मुळात तिसरी गोष्ट म्हणजे की त्यांनी जी आपली पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजना आहे, ती जी मागची 5 वर्ष चालू होती ती पुन्हा एक्सटेंड केलेली आहे. 80 कोटी लोकांना ते फुकट अन्न देणार आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही एक बाजूला मोबाईल आणि गाड्या स्वस्त करणार आणि लोकांना फुकट खायला अन्न देणार. मग लोकांना जर अन्नच फुकट फक्त देणार असेल तर ते ह्या मोबाईल आणि बाकीच्या गोष्टी खर्च करायला पैसे कुठून आणणार? तिसरी गोष्ट, युवकांना इंटर्नशिप चालू केलेली 5,000 रुपये. 5,000 रुपयामध्ये कुठला मोबाईल येणार आहे? म्हणजे अशी परिस्थिती आहे. तसेच एम्प्लॉयमेंट जो आहे आपल्या भारताचा, अनएम्प्लॉयमेंटचा रेट आजच्या घडीला 2024 मध्ये 9% वरती गेलेला आहे. अशी परिस्थिती असताना पूर्णपणे युवकांना फसवलेलं आहे. रोजगाराची त्याच्यामध्ये कुठली तरतूद नाहीये आणि शेतकऱ्यांना तर पूर्णतः 100% ह्या अर्थसंकल्पामध्ये कुठलीही तरतूद केलेली नाही. फक्त केवळ जो निवडणुकांच्या आधी 400 पारचा नारा दिला होता, तो 400 पारवरनं 2 कुबड्यांवरती तो नारा आला आणि त्या 2 कुंबड्या सांभाळण्यासाठी त्यांनी बिहारला 26,000 कोटी आणि आंध्रला 15,000 कोटी. त्यामुळे ह्या अर्थसंकल्पामध्ये फक्त 2 राज्याचंच भले झालेले आहे, बाकी कोणाचंही भलं झालेलं नाही.
या अर्थसंकल्पामधून फक्त 2च राज्यांचं भलं झालेलं आहे अशा पद्धतीची टीका केली आणि ह्याच विषयाला घेऊन आता मोठे मीम्स जे आहेत ते समोर येऊ लागलेले आहेत. शेवटचा प्रश्न, या अर्थसंकल्पामधून नक्कीच नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं म्हणजे या भारताच्या आत्ताच्या सरकारनं काही साध्य केलंय का पहिले पाडे 55?
सर, मुळात हा जो अर्थसंकल्प आहे आणि एक युवक म्हणून या अर्थसंकल्पाकडून माझ्या ज्या अपेक्षा आहेत त्या मला असं वाटतं की त्या 50% पूर्ण झालेल्या आहेत. आधी मला सांगावंसं वाटेल की या अर्थसंकल्पात चांगलं काय, तर सगळ्यात महत्त्वाचं या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांचा साकल्यानं विचार केलेला आहे. 1.52 लाख कोटींच्या योजना या शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या आहेत. त्यामध्ये कृषीचे अनुदान असतील, शेतकरी साहित्यावर जो GST होता तो GST कमी करण्यासाठी सरकारनं उचललेलं पाऊल असेल किंवा नैसर्गिक शेतीला चालना देण्यासाठी सरकारने आता जो एक आराखडा आखलेला आहे तो खरंच कौतुकास्पद आहे.
तरुणांच्या रोजगाराबद्दल बोलायचं झालं तर ही गोष्ट तेवढीच खरी आहे की आता देशामध्ये बेरोजगारीचा दर वाढलेला आहे, परंतु प्रत्येकच वेळी शासकीय नोकऱ्या देऊन सरकार रोजगार निर्माण करू शकत नाही. त्यासाठी आपल्या युवकांकडे कौशल्याधारित शिक्षण असणं ही आता जागतिक काळाची गरज झालेली आहे आणि त्या गोष्टीला नजरेसमोर ठेवून सरकारने कौशल्य आधारित शिक्षणासाठी तरुणांना आता इंटर्नशिप योजना जाहीर केलेली आहे. त्या अंतर्गत त्यांना मानधन सुद्धा देण्यात येणार आहे. कारण एकदा जर तो तरुण कौशल्य प्रशिक्षित झाला तर तो तरुण वेगवेगळ्या खाजगी आस्थापनांमध्ये चांगल्या पगाराची नोकरी जी आहे तो करू शकतो. त्यानंतर या अर्थसंकल्पामध्ये महिलांना रोजगाराच्या ठिकाणी कसं प्रोत्साहन देता येईल याचाही साकल्यानं विचार केलेला आहे. विशेषतः नरेंद्र मोदी सरकारचं आधीपासून हे राहिलेलं आहे की आपल्याला देशामधल्या लोकांना ते रोजगार मागणारे नव्हे तर ते रोजगार देणारे तयार व्हावेत. या अंतर्गत MSME ला म्हणजे मीडियम आणि स्मॉल एंटरप्राइजेस मधले जे उद्योग आहेत तर मुद्रा लोन योजनेअंतर्गत फक्त त्यांना जे कर्ज दिल्या जायचं त्याची मर्यादा आता त्यांनी दुप्पट केलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात नक्कीच व्यवसाय करून स्वतःच्या पायावर उभं राहणाऱ्या लोकांची जी संख्या आहे ती वाढेल. आणि जसं माननीय पंतप्रधान मंत्र्यांनी सांगितलं होतं की हा बजेट येणाऱ्या 5 वर्षासाठीची दिशा ठरवेल, तर मला वाटतं त्यांनी जे स्वप्न बघितलंय की 2047 पर्यंत देशाला जेव्हा आपण आपल्या देशाची स्वातंत्र्याची शंभरी साजरी करू त्यावेळी नक्कीच आपला देश हा मला वाटतं की विकसित भारताकडे आपली वाटचाल होईल. त्याच वेळी काही गोष्टींमध्ये सरकारने निराशा केलेली आहे. Maharashtra च्या वाट्याला या बजेटमध्ये फार कमी निधी आलेला आहे. मला असं वाटतं कुठेतरी राज्यातील आणि केंद्रातील नेत्यांनी याचा विचार केला पाहिजे. परंतु बिहार सारख्या राज्यामध्ये जी योजनेचा पाऊस सरकारने पाडलेला आहे ती गोष्टही तेवढीच कौतुकास्पद आहे. कारण आजही बिहारचे लोक रोजगाराअभावी हे देशातल्या इतर राज्यांमध्ये स्थलांतरित करतात, तर तिथे चांगले रस्ते बनवणं, तिथल्या लोकांना प्रशिक्षित करणं आणि तिथेच रोजगाराच्या सुविधा निर्माण करणं मला हे जास्त महत्त्वाचं वाटतं. त्यामुळे हा जो बजेट आहे यामधल्या अपेक्षा 50% पूर्ण झालेल्या आहेत, 50% अपूर्ण आहेत. पण मला असा विश्वास आहे आणि त्या बाबतीत मी आशावादी आहे की हे जे रालोआ सरकार आहे हे नक्कीच येणाऱ्या कालावधीमध्ये या मुद्द्यांवर काम करून सुद्धा देशात एक सकारात्मक बदल घडवेल.
एकंदरीतच नरेंद्र मोदी यांच्या ह्या सरकारमध्ये हे तिसरं त्यांचं सरकार जे आहे भारतामध्ये प्रस्थापित झाल्यानंतर त्यांचं पहिलं अर्थसंकल्प जे आहे ते आज सादर झालं आणि या अर्थसंकल्पाच्या संदर्भानं मिश्र संमिश्र प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपल्या समोर या सगळ्या युवकांनी मांडल्या. नेमकं या अर्थसंकल्पातून काय मिळालं, याचा पुढे काय फायदा होईल, देशाला कशी दिशा मिळेल, या सगळ्या संदर्भामध्ये प्रत्येकानं आपलं मत जे आहे ते व्यक्त केलेलं आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, पुणे.